Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे पार्टीवेअर साड्यांचे सुंदर कलेक्शन. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्ही कोणतीही साडीची डिझाईन मिस करणार नाही. फ्रेंड्स, तुम्ही जर हिरवा, पिवळा, लाल असे तेच ते कलर घालून बोर झाले असाल तर तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्ट आणि ट्रेंडी कलर पाहणार आहोत आणि ते प्रत्येक स्किनला सूट होतील असे कलर आहेत. सगळ्या साड्यांचे कलर सुद्धा लाईट वेट आहे आणि सगळ्याच साड्यांचे कलर सुद्धा ट्रेंडमध्ये आहे. सध्या मुली असो किंवा महिला, सगळ्यांनाच लाईट कलरच्या साड्या खूप आवडत आहे. तुम्हाला या साड्यांमध्ये रॉयल रिच लुक मिळेल. जसं की फ्रेंड्स, ही ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये लाईट ग्रीन कलरची साडी. साडीवर all over embroidery work design दिलेली आहे आणि साडीची बॉर्डर कटवर्क डिझाईनमध्ये आहे. तुम्ही या साडीला मेहंदी फंक्शनला सुद्धा घालू शकता. त्यानंतर ही लाईट पिंक कलरमध्ये ऑर्गेन्झा साडी. या साडीची बॉर्डर हेवी वर्कमध्ये दिलेली आहे, म्हणून ही साडी अधिकच सुंदर दिसत आहे. तुम्ही या साडीला सुद्धा पार्टी फंक्शनला किंवा वेडिंग फंक्शनला घालू शकता. नंतर ही पर्पल कलरची सिक्वेन्स वर्कमध्ये साडी. या साडीला तुम्ही रात्रीच्या फंक्शनला, रिसेप्शनला घालू शकता. आजच्या सगळ्या साड्या एकाहून एक सुंदर आहे. अशी एकही साडी नाही की जी तुम्हाला आवडणार नाही. त्यानंतर ही गोल्डन कलरमध्ये पूर्ण प्लेन आणि हेवी वर्क बॉर्डर सोबत साडी. या साडीचा लुक खूपच सुंदर दिसत आहे. या साडीमध्ये तुम्हाला छान ट्रेंडी आणि क्लासी लुक मिळेल. त्यानंतर ही बेबी पिंक कलरमध्ये साडी. या साडीवर छान मिरर वर्क डिझाईन दिलेली आहे. सिंपल आणि सोबर लुकसाठी तुम्ही ही साडी सुद्धा निवडू शकता. तुम्हाला जर या साड्यांमधून कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही या साड्या मिंत्रा किंवा ॲमेझॉनवरून परचेस करू शकता. या साड्यांची किंमत एक हजार ते चार हजार पर्यंत आहे. तुम्हाला जर ट्रेंडी आणि स्टायलिश साड्या घालायला आवडत असेल तर तुम्ही या साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साड्यांमध्ये तुम्हाला सगळ्यात वेगळा आणि हटके लुक मिळेल. अशाच नवनवीन साड्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.